नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. शेंगा, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं की एकतर आपण ते सांबारमध्ये तरी घालतो किंवा शेवग्याच्या शेंगाची आपण रस्सा भाजी करतो. पण शेवग्याच्या शेंगा जर फ्राय करून खाल्ल्या तर किती मस्त लागतील, तुम्ही जस्ट कल्पना केली असेल. पण ह्या शेवग्याच्या शेंगा बनवायला इतक्या सोप्या आहेत की आपण झटपट करू शकतो. परत लहान मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकतो, कारण लहान मुलं भाज्या खायला कंटाळा करतात. त्यामुळे जर तुम्ही जर अशा जर शेंगा त्यांना जर फ्राय करून दिला तर ते आवडीने खातील, मला पूर्ण खात्री आहे. तर ह्या शेवग्याच्या शेंगा फ्राय करायच्या कशा, चला बघूया. आज आपण shenga fry कसं करायचं हे बघणार आहोत. तर शेंगाची भाजी स-, स-, लहान मुलांना आवडते असं नाहीये, म्हणून आपण shenga fry करणार आहोत. तर हे बघा, इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्याच्या सगळ्या सर्व साली काढायच्या नाहीत, हे जे असतात ती सर्व साल काढायची नाही. जे जेव्हा आपण कापतो तेव्हा जी साल निघते तेवढीच आपण फक्त काढायची आहे, कारण ह्याच्यातच जास्त जे बोलतात पोषक तत्व असतात ते ह्याच्यातच असतात आणि चव सुद्धा ह्याच्यातच असते. त्यामुळे आपल्याला जास्त ह्याची दोर काढत बसायची नाहीत. तर हे बघा, इथे मी मध्यम आकाराचे असे मी असे कट करून घेतलेले आहेत. एकदम सोपं आणि पटकन होणार आहे. तर ह्यामध्ये इथे मीठ घालायचं, त्यानंतर मसाला, मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मी इथे एक चमचा असा मसाला घालते, हळद घालते चिमूटभर, आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे मी मीठ, मसाला आणि हळद असं सर्व मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवणार आहोत आणि आपल्याला जे कोटसाठी जे लागतं कोटिंगसाठी ते आता आपण इथे बघूया. इथे तांदळाचं पीठ घेते मी दोन चमचे आणि बेसन घालूया दोन चमचे. आणि आपण ह्यामध्ये मीठ घातलेलंच आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये मीठ घालत नाहीये. जर तुम्हाला जर वाटत असेल मीठ कमी झालंय तर तुम्ही ह्यामध्ये मीठ घाला, म्हणजे ते सर्व चांगलं, अ, पूर्ण मिक्स होऊन जाईल, ते त्याची चव जी आहे ती बॅलन्स होऊन जाईल. हे बघा, हे आता आपलं कोटिंगचं सुद्धा तयार आहे आणि इथे आपण मॅरिनेट सुद्धा करून ठेवलेलं आहे. आता मॅरिनेट केलं तर ते काय ठेवायची काही गरज नाही, आपण लगेच हे फ्राय करू शकतो. तर फ्राय करताना हे सर्व असं ह्यामध्ये घालायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण भजी तळतो त्याप्रमाणेच आपल्याला ते करायचं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आणि मग आपण हे फ्राय करायला घेऊया. हे बघा, याप्रमाणेच आपल्याला हे फ्राय करून घेऊया. आता आपण हे जे फ्राय हे आपण तव्यामध्ये करणार आहोत. तर इथे मी तेल घालते. तेल चांगलं तापलं की आपण फ्राय करून घेऊया. तेल आता तापलेलं आहे. आता आपण एक एक शेंगा ह्यामध्ये सोडूया. गॅसची फ्लेम कमी ठेवते.
तुम्ही ह्या पिठामध्ये पाणी घालून जसं आपण भजी करतो तसंही करू शकता, पण हे, हे आता आपण जे केलंय हे आपण जसं बटाटा फ्राय जे करतो, बटाट्याच्या फोडी जसं फ्राय करतो त्या पद्धतीने आपण हे केलेलं आहे. आता हे आपण मीडियम फ्लेमवरती आपण हे चांगले फ्राय करून घेऊया. आता इथे मी बाजूने असं तेल सोडते, म्हणजे मस्त की असे भाजले जातील. एक साईड चांगली भाजली की त्यानंतर आपण ह्याच्या साईड चेंज करून घेणार आहोत. आता आपण ह्याची दुसरी साईड जी आहे ही अशी आपण परतून घेऊया. ही बघा, एक साईड ही मस्त की अशी फ्राय झालेली आहे, दुसरी साईड सुद्धा आपण अशीच फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी दोन्ही बाजूने एकदम फ्राय झालेले आहेत. आता जे बाकीचे जे राहिले आहेत मी त्याच पद्धतीने मी हे फ्राय करून घेते आणि मग मी हे सर्व करते. इथे आपले मस्तपैकी shenga fry बनवून झालेले आहेत. आता इथे मी गार्निशिंगला असं वरून कोथिंबीर घालते. आता हे shenga fry तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, तुम्ही लहान मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता किंवा भातासोबत, चपातीसोबत किंवा असंही खाऊ शकता. इतके मस्त लागतात की एकदा खाल्लात की हे सर्व असं पटकन संपेल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही, इतके भारी हे लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि Sneh Swaad सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.